माय माऊली नमस्कार. विविध मानसंत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 17 ते 20 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदत्त देवदत्त लिहा. अध्याय 17वा मराठी भावार्थ. करवीर क्षेत्रात एक वेदाभ्यास करणारा ऋग्वेदी ब्राह्मण राहत होता. तो शास्त्रे पुराणे सांगत असे. त्याची कीर्ती संपूर्ण गावात झाली होती. शास्त्रे आणि व्याकरण याचे त्याला संपूर्ण ज्ञान होते. तो निष्ठेने ऐनिक नित्यकर्माचे आचरण करीत असे. त्याला एक पुत्र होता, एक मुलगा झाला, परंतु तो जन्मापासून मंदबुद्धीचा होता. दुर्दैवाने काही वर्षाने त्या बालकाचे आईवडील दुःखी असमाधानी अवस्थेत कालवंश झाले. म्हणून तो आपल्या आजोळी आजी आजोबाकडे राहू लागला. तो 7 वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या आजोबांनी त्याची मुंज केली. आजोबांनी त्याला संध्या गायत्री मंत्र शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिकवलेले त्याच्या काहीच लक्षात राहत नसे. तेव्हा तो वेदाभ्यास तरी कसा करणार? त्याला शिकण्याची जिज्ञासा होती, परंतु मंदबुद्धीचा असल्याने त्याच्या काही लक्षात राहत नसे. जेथे कोणी अध्ययन शिकवीत असत तेथे तो जाऊन शिकण्याचा प्रयत्न करी, पण तो लगेच विसरून जात असे. गावातील विद्वान लोक त्याची चेष्टा करीत असत, निर्भत्सना करीत, त्याला खूप टाकून बोलत. ब्राह्मण कुळात जन्माला येऊन सुद्धा तुझे जीवन व्यर्थ. ज्याला विद्या असते तोच लोकात मोठा मानला जातो. विद्या ही ब्राह्मणाची ठेव होय. ज्याच्याजवळ विद्या असते त्याला जीवनातील सर्व सुखे मिळतात, तो यशस्वी होतो. एखादी व्यक्ती वयाने जरी मोठी असली तरी त्याला विद्या प्राप्त नसेल तर तो समाजात पूज्य ठरत नाही. त्या गावातील ब्राह्मणांना त्याने विचारले, माझी शिकण्याची खूप इच्छा आहे, तेव्हा या परिस्थितीत मी काय करावे बरं? आपणाकडूनच मला प्रेरणा मार्गदर्शन व्हावे असे मी आपणास विनंती करतो. तेव्हा ते ब्रह्मवृद्ध उपहासाने त्याला म्हणाले, तुला विद्या प्राप्त होण्यासाठी पुनर्जन्म घ्यावा लागेल. या जन्मात तुला विद्या प्राप्त होणे शक्य नाही. हे ऐकून तो बालक अत्यंत निराश झाला. तो गाव सोडून जाण्यास निघाला. वाटेत अरण्यातून जात असता अनेक वाईट विचार त्याच्या मनात येऊ लागले. तो खिन्न मनाने जात असता त्याला वाटले, मला सगळे लोक दूषणे देतात, आता मी जगून काय उपयोग? जीव देण्याशिवाय मला आता दुसरा पर्याय नाही. असा विचार करीत तो चालत असता भिलवडी गावात आला. पोटात काही अन्न नाही, रात्रीची वेळ. अशा अवस्थेत तो गावातील जगतमाता भुवनेश्वरीच्या मंदिरापाशी आला. देवीचे दर्शन घेतले. अन्नोदक वर्ज करून 3 दिवस देवीच्या चरणापाशी बसून राहिला. हात जोडून देवीला म्हणाला, माझी जीभ छाटून तुला अर्पण करीत आहे. जर तुम्हाला दर्शन देऊन यातून मार्ग दाखविला नाही तर माझे मस्तक तुझ्या चरणी अर्पण करीन.
असा निर्धार करून देवीच्या पायाशी बसून राहिला. थोड्या वेळाने तो निद्रेच्या अधीन गेला. तेव्हा स्वप्नात देवीने दर्शन दिले. म्हणाले, बाळा, तू माझ्या रागवू नको. कृष्णेच्या पैल तीरावर लवकर जा. तेथे एका औदुंबर वृक्षाखाली शंकराचेच अवतार असे महाबलशाली एक तपस्वी आहे. ते तुझी इच्छा पूर्ण करतील. एवढे सांगून देवी अदृश्य झाली. असे नवलाचे स्वप्न पडले म्हणून तो आनंदित होऊन तेथून निघाला व कृष्णेच्या प्रवाहातून पोहत पोहत पैलतीरी आला. तेथे त्याला श्री गुरुचे दर्शन झाले. त्यांचे चरणी मस्तक ठेवून मनामध्ये त्याची प्रार्थना केली. त्यांनी प्रसन्न होऊन त्याच्या मस्तकावर हात ठेवला. तेव्हा श्री गुरूंच्या स्पर्शाने त्याची जीभ पूर्ववत झाली. तात्काळ त्याला ज्ञान प्राप्त झाले. त्याच्या हृदयात वेद, शास्त्रे, पुराणे, भाष्य, व्याकरण आदी सर्व ज्ञान प्राप्त झाल्याचे जाणवू लागले. परिसाचा स्पर्श होताच जसे लोखंडाचे सोने होते, तद्वत श्री गुरूंचा स्पर्श होताच त्याला सर्व प्रकारचे ज्ञान प्राप्त झाले. गुरुमहिमा असा असतो, ते ज्या स्थानी असतात त्या स्थानाची महती तितकीच थोर असते. अध्याय 18वा मराठी भावार्थ बघूया. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नृसिंहवाडी असे म्हणतात, नृसिंह सरस्वती 12 वर्ष राहिले. ते या पंचगंगा नदीची थोरवी फार आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी, सरस्वती ह्या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हेच स्थान निवडले. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांना उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रगट झाले. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदाभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणाकडूनच कोरडी भिक्षा घेत असे, आपली उपजीविका चालवीत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्याच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधीकधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्री गुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले. भक्तीने षोडोपचारी पूजा करून घेवड्याच्या शेंगांची भाजी करून भोजन दिले. श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार कर. असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी, मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्मणे संत्रस्त झाला. आपले दैव जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीच्या पापपुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण आपले कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे होय. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपल्या दारिद्र्यरूपी दोष नेला, तेव्हा आता तोच आपल्याला तारेल.
विप्राने तुटलेली वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते. ते काढण्यासाठी दाराजवळची जमीन खोदू लागला. वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. कुंभ उघडला. त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला, त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा तो सामान्य योगी नव्हता, तर ईश्वराचा अवतार होता याची त्याला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्यांच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्रीगुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीगुरु त्याला म्हणाले, ही गुप्त गोष्ट माझे स्वरूप, ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकात प्रकट केलेत तर सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा तो मनुष्य दैवहीन आहे, त्याने गुरूंचा आश्रय करावा, तोच त्याला पैरतीला नेऊन जाईल. अध्याय 19 मराठी भावार्थ बघूया. या अध्यायात औदुंबर वृक्षाचे महत्त्व सांगितले. त्याचा थोडक्यात कथाभाग कसा. श्री नृसिंहाने हिरण्यकश्यपूचे पोट आपल्या नखांनी फाडून जेव्हा त्याला मारले तेव्हा हिरण्यकश्यपूच्या पोटात असलेल्या विषाने नृसिंहाच्या नखांची आग होऊ लागली. त्यावेळी लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली. नृसिंहाने आपली नखे त्या फळात रोवली, त्यामुळे नखांची आग थांबली. म्हणून नृसिंहाने औदुंबराला अनेक वर दिले. श्री गुरु हे उष्ण उग्र नृसिंह मंत्राचा जप करीत त्यांची उष्णता बाधू नये यासाठी त्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत. कलियुगातील तोच कल्पतरू होय. अमरेश्वराच्या सानिध्यात 64 योगिनी होत्या. त्या श्री गुरूंची पूजा करण्यासाठी रोज दुपारी औदुंबर वृक्षाखाली बसत असत. तेथे येऊन श्री गुरूंचा नमस्कार करून त्यांची सुगंधित फुलांची पूजा करण्यासाठी मंदिरात घेऊन जात असत. त्यांच्या सदनात भोजनाचा स्वीकार करून श्री गुरु पुन्हा औदुंबर वृक्षाखाली येऊन बसत. श्री गुरु भिक्षा मागत नसत. तेव्हा गावातील ब्राह्मणांना आश्चर्य वाटत असे. त्यांच्या दिनचर्येविषयी त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. या यतीश्वराचा खरा डाव पाहण्यासाठी संगमावर गेले, पण दुपार झाली तशी त्यांच्या मनात भीती निर्माण झाली. त्यांनी आपल्या घराकडे पळ काढला. एक नावाडी तेथील नदी तीरावर आपल्या कामधंदा सांभाळून होता. एक दिवस त्याला असे दिसले की योगिनी श्रीगुरूंच्या पूजेसाठी आले आहेत. त्या श्रीगुरूंना पाण्यात घेऊन जात आहे. त्यांच्यासाठी नदीचे पाणी दुभंगून त्यातून वाट निर्माण झाली. त्या नावाड्याला खूप नवल वाटले.
थोड्या वेळाने त्या श्रीगुरूंना घेऊन बाहेर आल्या. त्या नावाड्यांची खात्री पटली की देवकन्या ज्यांचे पूजन करीत आहे ती व्यक्ती नक्कीच ईश्वरी अवतार आहे. दुसऱ्या दिवशी योगिनी परत आलेल्या त्याने पाहिल्या. श्री गुरु जेव्हा योगिनीसह नदीच्या पात्रात जाताना दिसले तेव्हा तो नावाडीही त्यांच्या नकळत त्या या पात्रात गेला. त्या पात्रात रत्नखचित गोपुरे असलेली एक अप्रतिम नगर त्याला दिसले. श्री गुरु तेथे जाताच सारे नगरच आरती करण्यासाठी बाहेर आले. आतमध्ये एका महालात श्री गुरु एका रत्नजडित सिंहासनावर बसले असता श्री गुरु त्याला त्रिमूर्ती रूप दिसत होते. श्री गुरु पूजा घेऊन परत येत असताना त्यांना तो नावाडी आपल्या मागोमाग येताना दिसला. त्यांनी त्याला विचारले, तू येथे का आलास? तेव्हा तो नावाडी म्हणाला, मी सहज आपल्या दर्शनाला आलो होतो. असे म्हणून त्याने श्री गुरूंचे चरण धरले. म्हणाला, स्वामी, आपण गिरिजा मरण आहात, गिरिजा रमण आहात. संसार मायेत आम्ही गुरफटल्यामुळे आपला महिमा आम्हाला कळत नाही. तुम्ही माझा उद्धार करा. ज्या मनुष्याला आपले दर्शन होते त्याची मनोकामना पूर्ण होते. त्याचे ऐहिक पारलौकिक कल्याण आपल्या दर्शनाने आशीर्वादाने होते. नावाडे यांची विनम्रता पाहून श्री गुरु प्रसन्न झाले. त्याला म्हणाले, तुझी मनोकामना पूर्ण होईल, माझा तुला आशीर्वाद आहे. परंतु आता तू जे पाहिलेस ते कोणाला सांगू नको, नाही तर तुझे नुकसान होईल. असे सांगून श्री गुरु औदुंबर वृक्षाखाली निघून गेले. नावाडी त्यांचा निरोप घेऊन जेथे तो नौका बांधून ठेवीत असे तेथे आला. त्या नौकेमध्ये त्याला द्रव्याचा ठेवा मिळाला. त्याला श्रीगुरूंचे स्मरण झाले. पुढे तो ज्ञानी झाला आणि निरंतर श्रीगुरूंच्या सेवेत राहिला. अध्याय 20वा मराठी भावार्थ. औदुंबर वृक्षाजवळ गुप्त रूपाने गुरूंचे अस्तित्व असते याची आणखी एक कथा या अध्यायात सांगितली आहे. शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक वेदाभ्यास ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी सुद्धा शांत सुशील पतिव्रता होती, परंतु दुर्दैवाने तिला होणारे पुत्र जन्मताच मरण पावत असत. त्यामुळे ती फार दुःखी कष्टी होत असे. तिने अनेक उपवास व्रते केली, परमेश्वराची आराधना केली. गावातील विद्वान ब्राह्मणांना विचारले. त्यांनी तिला सांगितले, तुझ्या पूर्वकर्मानुसार हे घडत आहे. गेल्या जन्मी तू एका शौनक गोत्राच्या ब्राह्मणाकडून ऋण घेतलेस. ते तो मागत असतानाही तू त्याचे ऋण फेडले नाहीस. तो ब्राह्मण अत्यंत लोभी होता. तू त्याचे धन दिले नाहीस म्हणून त्याने आत्महत्या केली. तोच ब्राह्मण पिशाच होऊन तुझा गर्भ नष्ट करीत आहे. यावर आपण काही उपाय सुचवावा असे तिने त्या विद्वान ब्राह्मणांना विनंती केली. तेव्हा ते विप्र तिला म्हणाले, तू गेल्या जन्मी त्या ब्राह्मणाचे ऋण फेडले नाहीस हे ब्रह्महत्ये एवढेच मोठे पाप आहे. त्या ब्राह्मणाची उत्तरक्रियाही तुलाच करावी लागेल आणि शौनक गोत्रातील एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्या ब्राह्मणाचा उद्धार करावा लागेल. पंचगंगेच्या तीरावर अनेक तीर्थ आहे, तेथे जाऊन एक महिनाभर राहा. रोज सकाळी स्नान करून औदुंबर वृक्षाला 7 वेळा स्नान घालून त्या वृक्षाची आराधना करीत राहा. तसेच तेथील गुरुपादुकांवर रोज अभिषेक कर. औदुंबर वृक्षापाशी श्री नृसिंह सरस्वतीचे वास्तव्य आहे. तेथे श्रद्धेने यथाविधी पूजा केलीस तर तुझे पूर्वजन्मीचे पाप नष्ट होईल. तुझे पुत्र शतायुष्य होतील. हे सर्व ऐकून ती ब्राह्मणांना म्हणाली, आपण सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करू शकते, परंतु ब्राह्मणाला द्यायला दक्षिणा मी कोठून आणू? तेव्हा ब्राह्मण म्हणाले, श्री गुरूंची मनोभावे सेवा केलीस तेच तुला यातून काहीतरी मार्ग दाखवतील. औदुंबर वृक्षातळी त्यांचे अस्तित्व असते, यावर तू विश्वास ठेव. तुझा ब्रह्महत्येचा दोष ते निवारण करतील. तुला जेवढे दान देता येणे शक्य आहे तेवढे दे. याप्रमाणे तिने औदुंबराला जाऊन आपल्या व्रताचरणाला सुरुवात केली. असे 3 दिवस केल्यावर तो ब्राह्मण पिशाच तिच्या स्वप्नात आला. पैसे मागू लागला. जर नाही the less तर तुझे प्राण घेईन असे म्हणून तिला मारू लागला. ती स्त्री तेथून घाबरून पळाली. औदुंबर वृक्षाच्या मागे जाऊन लपली. तेव्हा श्री गुरु तेथे प्रगट झाले. त्यांनी तिला अभय दिले. त्या पिशाच्याचे बोलणे ऐकून श्री गुरु अत्यंत कोपाने त्या पिशाच्याला म्हणाले, मी सांगतो ते ऐकलेस तर तुझे या पिशाच्च योनीतून मुक्तता होईल. ही विप्रस्त्री जे काही देईल तेवढे तू घे. हे पटत नसेल तर येथून निघून जा, नाहीतर तुला आपली शिक्षा भोगावी लागेल. श्री गुरूंचे वचन ऐकून पिशाच्च रूप ब्राह्मण म्हणाला, स्वामी, मला तुमच्या चरणाचे दर्शन झाले, हे मी माझे भाग्य समजतो. आपण माझा उद्धार करा. आपण सांगाल त्याप्रमाणे मी करायला तयार आहे. तेव्हा श्री गुरु म्हणाले, विप्रस्त्री 10 दिवसांनी तुझे क्रियाकर्म करील, त्याने तुला गती मिळेल. श्री गुरूंनी विप्रस्त्रीला सांगितले, सध्याप्रमाणेच 7 दिवस औदुंबराला स्नान घाल, मग तुझे पाप नष्ट होईल. तुझे पुत्र कन्या पूर्ण युषी होतील असे स्वप्न पाहून ती स्त्री जागी झाली. तिने श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाचे क्रियाकर्म केले, त्यामुळे त्या ब्राह्मणाला सद्गती प्राप्त झाली. चित्रकथेप्रमाणे मूळ कथाभाग एवढाच आहे. पुढे श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मण दाम्पत्याला 2 पुत्र झाले. लहान मुलगा 3 वर्षाचा झाला तेव्हा त्याचे चौलकर्म करण्याचे ठरले, परंतु आदल्या दिवशी तो मुलगा धनुर्वाताने गेला. श्री गुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणून तिने मुलांसहित अग्निप्रवेश करण्याचे ठरवले. त्यावेळी तिने एक तरुण ब्रह्मचारी आला त्या ठिकाणी व त्याने तिला आत्मज्ञानाचा संदेश दिला. या ठिकाणी आपण मराठी भावार्थ अध्याय 17 ते 20 पर्यंत 4 अध्यायाचा मराठी भावार्थ बघितला अभिवाचनातून.
जर तुम्ही श्रवण केले असेल तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा.